हिंदू वारसा हक्क, त्यातही हिंदू महिलांचा वारसा हक्क हा काहीसा क्लिष्ट आणि किचकट विषय. याचं कारण असं की मुलींचा वारसा हक्क या कायद्यात सुरुवातीपासून नव्हता. विशेषतः वडिलोपार्जितला मुलींचा वारसा हक्क हा दोन हजार पाच मधल्या सुधारणेने देण्यात आलेला आहे. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून दोन हजार पाच पर्यंत मुलींना वारसा हक्क नव्हता. मग दोन हजार पाचच्या सुधारणेने मुलींना वारसा हक्क मिळाला. मग त्याच्यानंतर विविध न्यायालयांचे विविध निकाल आले आणि या सगळ्यामुळे महिलांचा वारसा हक्क हा एक गोंधळून टाकणारा विषय आहे. याच महिलांच्या वारसा हक्काला अजून एक कंगोरा आहे, तो म्हणजे आदिवासी मुलींचा वारसा हक्क. आता आदिवासी मुलींच्या वारसा हक्काचा वेगळा विचार आपल्याला का करायला लागतो, तर त्याचं कारण आहे हिंदू उत्तराधिकार कायद्यामधली एक तरतूद जी करण्यात आलेली आहे कलम दोन मध्ये. आता ही तरतूद काय म्हणते, तर हा जो कायदा आहे म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायदा जो आहे तो आदिवासी लोकांना लागू असणार नाही. आता आदिवासी लोकांना हा लागू असणार नाही म्हणजेच आदिवासी मुलींना सुद्धा हा कायदा लागू असणार नाही. मग आता हा कायदा जर आदिवासी मुलींना लागू नसेल तर साहजिकच ह्या कायद्यामध्ये जी सुधारणा झाली आहे त्याचा फायदा सुद्धा आदिवासी मुलींना मिळणार नाही, असाच एक सर्वसाधारण अर्थ काढला जातो. आणि तुम्ही जर आज समाज माध्यम किंवा इंटरनेटवर माहितीच्या महापुरामध्ये या विषयावर जर शोधाशोध केलीत तर तुम्हाला याबाबत बरीचशी अशाच स्वरूपाची आणि मुळात तुमचा असलेला गोंधळ वाढवणारीच माहिती मिळेल. मग याबाबत नक्की तथ्य काय आहे याची थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मगाशी म्हटल्याप्रमाणे हिंदू वारसा हक्क कलम दोन या तरतुदीमुळे आदिवासी मुलींच्या वारसा हक्काला बाधा येत होती आणि गेले काही दिवसापर्यंत ही बाधा हे एक वास्तव होतं. मात्र मध्यंतरी या प्रकरणातलं एक वाद, ज्याला आपण म्हणू कौटुंबिक मालमत्तेचा वाद, तो तालुका न्यायालयाला सुरुवात झाला, तो थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. आणि या वादामध्ये मुद्दा हाच होता की आदिवासी मुलींना वारसा हक्क मिळेल का, आणि आदिवासी मुलींना वारसा हक्क मिळण्यामध्ये हिंदू वारसा हक्क कलम दोन ची बाधा येईल का. या सगळ्या विषयाचा सर्वोच्च न्यायालयाने विविध दृष्टिकोनातून विचार केलेला आहे आणि या सगळ्या विचारांती सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की एखादा कायदा किंवा एखादी कायदेशीर तरतूद एखाद्या समूहाचा हक्क नष्ट करण्याकरता वापरली जाऊ शकत नाही.
त्याचप्रमाणे आदिवासी लोकांमध्ये प्रथा परंपरेनुसार त्यांना एक कायद्याचा दर्जा येतो आणि मुलींना हक्क मिळावे अशी प्रथा परंपरा त्यांच्यात ज्याप्रमाणे नाहीये त्याचप्रमाणे मुलींना हक्क मिळू नये अशी सुद्धा स्पष्ट प्रथा परंपरा कोणत्याही आदिवासी समूहामध्ये नाही. मग दोन्ही स्वरूपाच्या प्रथा आणि परंपरा नसताना केवळ मुली आणि महिलांच्या हक्कावर गदा आणणारी प्रथा आहे असं गृहीत धरण्यात काहीही अर्थ नाही, अशी स्पष्ट निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाने या विषयात नोंदवली. आणि सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की आदिवासी मुलींना सुद्धा हिंदू उत्तराधिकार कायदा आणि त्यात झालेल्या सुधारणा याच्या अनुषंगाने जे काही फायदे मिळायचे आहेत ते मिळतील. म्हणजेच त्या निकालापासून पुढे आदिवासी मुलींना सुद्धा त्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क मिळणार आहे आणि असा स्पष्ट निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानेच दिलेला आहे. त्यामुळे आदिवासी मुलींचा वारसा हक्क ह्या मुद्द्याबद्दल जे वाद होते, जो गोंधळ होता, जो संभ्रम होता, तो ह्या निकालाने आता नाहीसा झालेला आहे असं आपण म्हटलं तर ते वावगं ठरू नये. म्हणून जेव्हा जेव्हा मुलींचा वारसा हक्क याचा विचार कराल तेव्हा त्याच्यात सर्वसामान्य हिंदू मुलींचा वारसा हक्क असाच विचार करणं क्रमप्राप्त आहे. हिंदू मुलींचा वारसा हक्क वेगळा, आदिवासी मुलींचा वारसा हक्क वेगळा अशी परिस्थिती सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानंतर आता कायम राहिलेली नाही. म्हणून हिंदू उत्तराधिकार कायदा कलम दोन आणि त्या अनुषंगाने आदिवासी मुलींच्या वारसा हक्काला येणारी बाधा ही आता दूर झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून याबाबत काहीही माहिती जरी तुमच्यापुढे आली तरी त्याची खातरजमा केल्याशिवाय ती माहिती पुढे पाठवू नका आणि खातरजमा केल्याशिवाय तुम्ही स्वतःही कोणत्याही माहितीवर आंधळेपणाने कृपया विश्वास ठेवू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.